नमस्कार, तुमचं रुक्मिणी चॅनलवर स्वागत आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये व्यंजने पाहूया. मग व्यंजनची सुरुवात होते क पासून. क, ख, ग, घ, ड, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, श, ज्ञ. हे सगळे व्यंजन तुम्ही तुमच्या वहीत लिहून घेणे आणि याची वाचन करण्याची प्रॅक्टिस करावी, सराव करावा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासारखे आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rukmini Classes चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.